पाऊस चालू आहे, लवडा लसूण कसून.
तर आता आम्ही चाललोय कांदर ब्रिजला आहे. ते आता आम्ही आहे इथं कुठल्या ब्रिज रे? वाजनीचा ब्रिज. हा, वाजनीच्या ब्रिजच्या जवळ आहे आम्ही. आता आम्ही आहे गांधारीच्या जवळच आहे. ब्रिज तिकडे गांधारीचा.
अरे ब्रिज
ह्योच आहे, पण मेन ब्रिज तिकडचा आहे. हा. तर आता आम्ही निघतो इथून. बघू शकता, इकडे पण पाऊस जाम पडतोय, जाम.
ती पण आम्ही टाकली.
हे बघा, काहीच जागा नाही.
रिक्स घेऊन, रिक्स घेऊन
हे बघा, एवढीशा जागा.
गाडी चालवते मी, मला थंडी मजबूत वाजते.
<laughs> इथं.
पाऊस चालू आहे, लवडा लसूण कसून.
तर आता आम्ही चाललोय कांदर ब्रिजला आहे. ते आता आम्ही आहे इथं कुठल्या ब्रिज रे? वाजनीचा ब्रिज. हा, वाजनीच्या ब्रिजच्या जवळ आहे आम्ही. बघू शकता, लय ट्रॅफिक आहे.
ब्रिजच्या इथं ट्रॉफिक लागली.
ट्रॉफिक लागलेली आहे लय, म्हणजे विषय हार्ड आहे. पावसामध्ये पण ट्रॉफिक चालू आहे आमच्या इथं. कधी पण या तरी ट्रॉफिक दिसणार तुम्हाला. तर हे आता आम्ही आहे चौकामध्ये, बाईच्या पुतळ्याजवळ आहे, बाईच्या पुतळ्याजवळ. हा, बाबा ते.
क्या बात है.
हा. आता दीपेश भाऊ एकदम सुसाट गाडी चालवत आहे, म्हणजे विषयच हार्ड आहे दीपेश भाऊचा.
तुम्ही बघू शकता, आम्ही चाललोय आता कसारा घाटामध्ये.
हा, आता आम्ही कसारा घाटामध्ये चाललोय, म्हणजे कसाऱ्याला चाललोय असं बघायला गेलो तर.
कसाऱ्यामध्ये जरा मजा घेतो आम्ही.
जरा पावसाची पण मजा चालू आहे, पावसाची मजा घेतो.
बघतो पाऊस पाऊस चालू आहे का नाही आम्ही बघून येतो.
आणि आता आमच्या इथं पाऊस पण आहे, प्लस ऊन पण चालू आहे, म्हणजे पावसाळा आणि उन्हाळा चालू आहे. तर आता आम्ही आहे गांधारीच्या ब्रिजच्या रस्त्यालाच आहे, म्हणजे असं बघायला येतं. आणि बघू शकता आमच्या इथं ऊन पण आहे, म्हणजे पाऊस पण आहे, पाऊस पण आहे, पण सध्या पाऊस कमी आहे.
इथं पाऊस कमी आहे, कल्याणला जास्त पडतोय.
हा, पण आज जरा पडल्यासारखं वाटतंय जरा पाऊस.
कल्याण ईस्टला.
बघा, कसं एकदम रस्ता मोकळा आहे बघा. पावसामध्ये एकदम रस्ता मोकळा राहतो आमच्या इथं.
बघू शकतात तुम्ही.
हा, बघू शकता.
आम्ही सिग्नल तोडून निघलोय बाहेर.
आम्ही सिग्नल बिग्नल डायरेक्ट बघत नाही, डायरेक्ट घुसतो डायरेक्ट. विषय आडे आमचा.
आम्ही डायरेक्ट घुसतो.
डायरेक्ट घुसतो आम्ही डायरेक्ट. आता माझा अवतार कसा आहे आणि तुम्ही पण तुमचा अवतार बघू शकता. येऊ डायरेक्ट येऊ.
आमच्या गाडीचा मागचा ब्रेक फेल आहे.
आणि आमच्या गाडीचा ब्रेक जरा फेल आहे, तरी पण गाडी कंट्रोल होते, काय विषय नाही. चला मग आपली गाडी साथ देते आपल्याला.
आता तुम्हाला डायरेक्ट दाखवतो कसारा हायवेला पोहोचल्यावर.
हा चला आता मग तुम्हाला कसारा हायवेलाच भेटतो डायरेक्ट. चला
आणि बापगाव.
आता आम्ही बापगाव पण दाखवतो तुम्हाला.
बापगाव दाखवू शकतो आम्ही तुम्हाला, नंतर दाखवू शकतो.
चला दाखवतो. हा चला. आता आम्ही आहे गांधारीच्या जवळच आहे, ब्रिज तिकडे गांधारीचा.
ब्रिज योच आहे. हा जुना आणि तिकडं
ह्योच आहे पण मेन ब्रिज तिकडचा आहे. गेला मागं.
आता इथून कसारा कसाऱ्याला जाणार आहे आम्ही.
हा आता इथून, हा आता इथून डायरेक्ट कसाऱ्याला काय.
ब्रिज कोणता धाबा होता तो?
काय माहित. आता जरा पाऊस थांबलाय आणि रस्ते पण लगेच सुकले बघा आमच्या इथं. तरी पण पावसाचं वातावरण आहे तसंच आहे.
कल्याणला पाऊस पडतोय पण इकडे या साईडला पाऊस नाही पडत आहे.
आता कल्याणमध्ये पाऊस चालू आहे आणि या साईडला पाऊसच नाही, पूर्ण रस्ता सुका सुका आहे बघा.
तुम्ही बघू शकता आम्ही आता कसारा नाशिक हायवेला आम्ही चाललोय.
हा
कसारा घाटामध्ये आम्ही घाटन देवीला चाललोय.
हा म्हणजे तुम्हाला घाटन देवीचं मंदिर पण दाखवतो.
घाटन देवीचं तुम्हाला दर्शन घ्यायचंय तर तुम्ही घेऊ शकता.
ब्लॉग कंटिन्यू करा. इथं जाम रस्त्याचं काम चालू आहे बघा.
आता इथं हायवे रोडचं काम चालू आहे, एक्सप्रेस हायवे.
बोल काय तरी.
आता मी काय बोलू शकतो भाई तुझ्यासमोर यार.
बोल
आता आम्ही इथं टोल लागले आम्हाला.
बघा आता इथं टोल नाक्याला आलो आम्ही.
टोल नाक्यापासून आम्ही कुठं जाणार आता?
आता पहिलाच टोल नाका आहे.
आम्हाला पहिलाच टोल नाका लागलाय. आम्ही आमचं जेव्हा मूड होतो तेव्हा आम्ही कुठं पण जातो फिरायला.
कुठे पण जातो डायरेक्ट, विषय हार्ड आहे आमचा. मग आम्ही गाडी ठरवत नाही, डायरेक्ट अचानक अचानक.
आम्ही बघत बिगत नाही, अचानक मध्ये निघतो. ते भले रात्र हो, 12 वाजू, 1 वाजू, आम्ही किती पण वाजू, आम्ही बरोबर येतो घरी. आता आम्ही चाललोय घाटन देवीला, म्हसाळा घाट.
आणि आता हे बघा
हे बघू शकता तुम्ही टोल.
टोल नाक्याला आहे आता.
इथं चेकिंग चालू आहे.
हा, इथे चेकिंग तर फुल असते बाबा, चेकिंग असते.
नाही, इथं कोण नाही, आज कोण नाही. तुम्हाला दाखवलं असतं चेकिंग कुठे असते ते.
नशीब आज कोण नाही. चला हा. नाही तर इथे टोल भरल्याशिवाय पुढे जाऊन नाही येणार तुम्हाला. गॅरेजवाला भेटायला आहे आणि आता आम्ही आमच्या गाडीचे ब्रेक जरा टाईट करून घेतो.
हा, गाडीचा ब्रेक टाईट करा ना. माग आहे का?
मागे.
आई जाईल हे उतर, आपणच हाताने टाईट करू.
तर आता आमचा दीपेश स्वतःच हाताने ब्रेक टाईट करते, कारण इथं टू व्हीलरचं गॅरेज नाही आहे. भेटलं का नाही? चला, आमच्याकडे सामान असतात, आमच्याकडे ऑलरेडी सामान असतं गाडीमध्ये. हे आता आमचं ब्रेक फिटिंगचं काम चालू आहे, बघू शकता.
दुसरा काय दुसरा पाना कर,
दुसरा पाना काढू आता, दुसरा पाना काढायला लागेल.
मोठावाला कर. किती पण त्याच्यात बाहेरच असेल ना.
कशामध्ये? हे मोठावाला. हा बघ भेटला.
लूज आहे. लूज जरा, थांब जरा. हा चल, किती ओपनच आहे.
ओपनच. तर हे आता आमचा ब्रेक फिटिंगचं काम चालू आहे. आम्ही स्वतःच ब्रेक फिटिंग करतो. आणि टायमाला कोण नसत हे असं होतंय मग.
ब्रेक फिटिंगचं काम झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय. चला. आता आम्ही इथं जरा आतमध्ये चाललेलो आहे, म्हणजे ते काय साठी चालले ते सांगू नाही शकत तुम्हाला. हा.
आमचा ब्रेक बरोबर टाईट झालेला आहे.
आमचा ब्रेक आणि बरोबर टाईट केलेला आहे. बघा, गाडी एकदम आता रिस्पॉन्स देते जरा गाडी. पाऊस जाम पडतोय. तर नमस्कार मित्रांनो, तर आम्ही पुढे जाणार होतो म्हणजे कसारा घाटामध्ये, घाटनदेवीचं दर्शन पण घ्यायचं होतं, पण हा पाऊस एवढा आहे आणि वादळ पण चालू आहे आणि वारा पण आहे प्लस, मग त्यामुळे आम्ही कॅन्सल करतोय. बोलतो टाईम पण होईल आम्हाला, मग आम्ही आता चाललोय घरी. मग काय, हे बघा, तुम्हाला पण दाखवतो इथं जरा धबधबे आहेत. थांबा.
इथं एवढा मोठा धबधबा चालू झाला.
हे बघा, हे बघा, इथं सगळे लाल लाल धबधबे चालू आहेत इथं पावसाचे. हे बघा, फुल पाऊस आहे फुल, काहीच दिसत नाही, काहीच नाही. मग आणि हा माझा मोठा ब्लॉग आहे आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे आणि या ब्लॉगला पण सपोर्ट करा, म्हणजे पहिल्यापासून करता ते, आता पण सपोर्ट करा. चला बघा माझी हालत कशी झाली आणि फुल थंडी वाजते, फुल फुल, विचारू शकत नाही अशी थंडी वाजते. प्लस त्यामध्ये वारा पण आहे सगळं.
ते मला किती थंडी वाजते एवढा विचार कर.
हा, इथं आमच्या दीपेश भावाला पण खूप थंडी वाजते, पूर्ण एकदम कुडकुडतोय.
इथं गाडी चालवते मी, मला थंडी मजबूत वाजते.
<laughs> इथं माझे हात थरथरतात ते बघा तुम्ही, मोबाईल हलतोय. जाम थंडी आहे बघा, काय दिसत नाही, काहीच नाही. आणि आता एक सुद्धा साडी आहे,
जाम तुम्ही पुढं पण बघू शकता किती पाऊस चालू आहे.
तुम्ही पुढं पण बघा, एकदम एकदम पुढं, म्हणजे एकदम पाऊस चालूच आहे कंटिन्यू इथं. म्हणजे आम्ही कसाऱ्यामध्ये पण पोहोचलो नाही अजून, गोटीच्या पण पुढं नाही गेलो आम्ही, म्हणजे गोटीच्या मागच आहे असं बघायला गेलो नाही का,
कसाऱ्याच्या मागं.
आम्ही ते गोटीपर्यंत पोहोचलो असं आरामचे. तर आजचा ब्लॉग मी इथं संपवतो. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. म्हणजे असा नवीन ब्लॉग आहे आणि जरा पब्लिकला आवडला पाहिजे नाही का, म्हणजे आवडलं तुम्हाला, असा काही विषय नाही आहे. तर आज मी आजचा ब्लॉग इथं संपवतो. चला मग बाय.